Shevgaon नगर परिषदेचे अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी जाहीर झाले. त्यामुळे अनेक पक्षांचे स्थानिक पहिल्या व दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला. परंतु तरीही आपल्या सौभाग्यवतींसाठी सध्या फिल्डिंग लावली जात आहे. ही निवड थेट जनतेतून होत असल्याने पक्षाबरोबरच उमेदवाराच्या संपर्कालाही महत्त्व प्राप्त झाले आहे. यापूर्वीच्या प्रभाग व नगरसेवकांच्या संख्येत यावेळी 3ने वाढ झाली असून यावेळी 12 प्रभागातून 24 सदस्य निवडून जाणार आहेत. त्यामुळे नगरसेवक व नगराध्यक्ष या दोन्ही निवडणुका चांगल्याच रंगतदार होणार आहेत. Shevgaon शहरात पहिल्यापासून घुले घराण्याचे वर्चस्व राहिले आहे. तर गेल्या 3 टर्म आमदार असलेल्या मोनिका राजळे यांनीही शेवगावात गेल्या 5 वर्षांपासून चांगलीच ताकद वाढवली आहे. त्यामुळे शेवगावात यंदा काय होईल याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. Shevgaon नगर परिषदेची निवडणूक दिवाळीनंतर होईल. येत्या महिन्याभरात हा कार्यक्रम जाहीर होईल. डिसेंबरच्या अखेरपर्यंत ही प्रोसेस पूर्ण होईल असे सांगितले जात आहे. सध्या Shevgaon शहराची लोकसंख्या ही 40,000च्या आसपास आहे. त्यामुळे यंदाची नगराध्यक्षपदाची निवडणूक जोरदार होण्याची शक्यता आहे. गेल्यावेळी म्हणजेच 2016 साली झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीत घुले गट व राजळे गटात काटेकी टक्कर झाली होती. त्यावेळी घुले गटाने 9 तर राजळे गटाने 8 जागा जिंकल्या होत्या. त्यावेळी सगळा खेळ अपक्ष निवडून आलेल्या 4 सदस्यांवर ठरला. 4 पैकी 3 अपक्षांनी घुले गटाला साथ दिल्याने विद्या अरुण लांडे यांच्या गळ्यात घुले गटाने नगराध्यक्षपदाची माळ घातली. त्यानंतर पुढच्या 2.5 वर्षात पुन्हा या 4 अपक्षांनी गेम फिरवलाय. 4 पैकी 3 सदस्य भाजपकडे गेल्यानंतर पुढच्या 2.5 वर्षात भाजपच्या राणी मोहिते या नगराध्यक्षपदी विराजमान झाल्या. घुले गट हा अजित पवार गटात तर राजळे या भाजपच्या आमदार आहेत. म्हणजेच हे दोन्ही नेते सध्या महायुतीत आहेत. परंतु स्थानिक पातळीवर या दोन्ही गटातच फाईट होण्याची शक्यता आहे. या दोघांशिवाय शरद पवार गट, शिवसेना हेही स्थानिक पातळीवर आपली ताकद दाखवण्याच्या प्रयत्नात आहेत. भाजपकडून रत्नमाला महेश फलके, माया अरुण मुंडे, दीप्ती कमलेश गांधी, सुजाता सागर फडके, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून माजी नगराध्यक्ष विद्या अरुण लांडे, शरद पवार गटाकडून स्वाती सुनील रासने, स्नेहा हरीश भारदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून स्नेहल दत्तात्रय फुंदे यांच्या नावाची चर्चा आहे. या प्रमुख नावांसह काही अपक्षांकडूनही निवडणुकीत रंगत येऊ शकते. एकंदर Shevgaon नगर परिषदेसाठी घुले व राजळे गटात यावेळी काटेकी टक्कर होणार आहे. गेल्यावेळी एक सदस्य कमी निवडून आलेल्या भाजपने रणनीती तयार केली आहे. तर अपक्षांची साथ घ्यावी लागलेला घुले गटही यावेळी ताकही फुंकून पिणार आहे. मित्रांनो, शेवगावात नगराध्यक्ष पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडेल व तुमच्या वार्डातून कोण निवडून येईल? तुमच्या उत्तराची आम्ही वाट पाहतोय. तुमचं उत्तर नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.